नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये Anuj Marathi. तर आज आपण आलेलो आहोत कालिका मातेच्या मंदिरात, म्हणजेच नाशिकचे ग्रामदैवत. हे मंदिर मुंबई नाक्यापासून 100 मीटरच्या अंतरावर आहे. जो CBS ला जाणारा रस्ता आहे त्याच्याच अगदी डाव्या बाजूला हे मंदिर इथं स्थापित आहे. तर आता आपण मंदिरात जाऊया. मित्रांनो, किशोर पुराणिक गुरुजी आपल्याला या मंदिराबद्दल माहिती देणार आहे.
मी किशोर पुराणिक, पुजारी, कालिका मंदिर संस्थान, नाशिक. नाशिकचं ग्रामदैवत म्हणून कालिका माता ही ओळखली जाते आणि नवसाला पावणारी देवी असा कालिका मातेचा हा सगळ्या भक्तांमध्ये जो आहे तो नावलौकिक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे जे भाविक इथे येतात त्यांची जे मनापासून प्रार्थना करतात त्यांची इच्छा आई ही पूर्ण करत असते. त्यामुळे भक्तांची रोजच्या रोज खूप इथे गर्दी असते. आणि त्यानंतर प्रत्येक भक्त हा भक्त श्रद्धेने इथे दर्शनाला येत असतो. आणि त्यानंतर ह्या मंदिराचा जर इतिहास बघितला तर फार जुना आणि पुरातन इतिहास या मंदिराला प्राप्त झालेला आहे. 100 वर्षाच्या वरती आज मंदिराचे जो काही काळ आहे तो निघून गेलेला आहे. म्हणजे 100 वर्षाच्या वरती या मंदिराची स्थापना होऊन गेलेली आहे. अहिल्याबाई होळकरांच्या काळात सुद्धा या कागदपत्रांचा उल्लेख या मंदिराचा आपल्याला तिथे सापडू शकतो. आणि नंतर 1972-73 साली मंदिराचं जे काही आहे जीर्णोद्धार केलेला आहे. आणि त्यानंतर अशा प्रकारचा मंदिराचं एक स्ट्रक्चर आणि व्यवस्थितपणे सगळं हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे. त्यानंतर फार मोठी जागा मंदिराला लाभलेली आहे आणि त्या जागेचा उपयोगही आमच्या जे काही ट्रस्टी मंडळ आहे त्यांनी उत्तम प्रकारे केलेला आहे. इथे उत्तम प्रकारची बाग लावलेली आहे. नंतर भक्तांना बसण्यासाठी बाग वगैरे ते ठेवलेले आहेत. भक्तांची पाणी पिण्याची, नंतर आल्यानंतर त्यांना बसण्याची व्यवस्थितपणे सोय करण्यात आली आहे. आणि आता आपण एक 4 ते 5 वर्षापासून जे भक्तनिवास आहे इथे सुरू केलेलं आहे आणि भक्तांना अगदी कमीत कमी आणि वर्गणी याच्या कमीत कमी दरामध्ये उत्तम प्रकारची सोय आपण भक्तनिवासमध्ये आपण त्यांना दिलेली आहे. आणि शिवाय त्यांच्या भोजनाची सुद्धा व्यवस्था तिथे करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे भक्तांसाठी जास्तीत जास्त सुविधा मंदिर आणि ट्रस्टी मंडळातर्फे करण्यात आलेल्या आहे. आणि नवरात्रात एक अश्विन शुद्ध नवरात्रापासून इथे मोठ्या यात्रेला सुरुवात होते आणि अश्विन दसऱ्यापर्यंत ही यात्रा सुरू असते. अश्विन नवरात्र फार मोठ्या प्रमाणात इथे बनवलं जातं आणि खूप मोठी यात्रा भरते. लाखो लोक यात्रेमध्ये दर्शनाला येत असतात. आणि त्यातल्या त्यात जे गावातले प्रतिष्ठित आणि सन्माननीय लोक आहे त्यांच्यामार्फत देवीची ही रोजच्या रोज पूजा केली जात असते आणि त्यांना आमंत्रित येथे केले जात असतं. अशा प्रकारे फार मोठा उत्सव हा नवरात्रामध्ये देवीचा होत असतो. 9चे 9 दिवस देवीचे रूप हे बदलत असतात आणि तिच्या चेहऱ्यावर 9चे 9 दिवस ही वेगवेगळी एक छटा आपल्याला पाहायला मिळते. अशा प्रकारे या देवीच्या मंदिराचा इतिहास सुद्धा आहे आणि भक्तांना पावणारी देवी आणि शिवाय नाशिकचं ग्रामदैवत. प्रत्येक कार्य जे काही सुरू करायचं आहे मंगल कार्य, ते आईच्या आशीर्वादापासून त्याची सुरुवात हे भक्तगण करत असतात. आणि अशा प्रकारे फार मोठा इतिहास असलेलं आणि नाशिकमध्येच नाही तर सगळ्या बाहेर गावात सुद्धा, एवढंच नाही तर महाराष्ट्राबाहेर सुद्धा आपल्या देवीचं मंदिर हे प्रसिद्ध आहे आणि म्हणून लांब लांबून सुद्धा भक्तगण इथे दर्शनासाठी येत असतात. की
जय. मित्रांनो, त्या गुरुजींनी अशा प्रकारे आपल्याला या मंदिराबद्दल माहिती दिली आणि तुम्ही एकदा ना एकदा या मंदिराला व्हिजिट करा. आणि आता आपण बाहेरचा परिसर बघूयात आणि इतर मंदिरं बघूयात. आपण अखंड ज्योत बघू शकता. ह्या काकांनाच इथं काम करून हे इथं साफ करत होते. 45 वर्ष झाले, त्याच्या पण पहिल्यापासून ही इथं ज्योत चालू आहे, म्हणजे दिवा.
भक्ती निवास सुद्धा आहे, म्हणजे जे भक्त इथं येतात त्यांना राहायची सोय त्यांनी करून दिली. आणि आता आंब्याचा सीझन चालू आहे, आंबे मला खूप आवडतात, तर त्याच्यासाठी इथं आंब्याचा फेस्टिवल चालू आहे, म्हणजे आंबे इथं देतात ते आणि खूप फ्रेश सुद्धा आहे. जर तुम्हाला आंबे आवडतात तर कमेंटमध्ये सांगाल मला. मित्रांनो, इथे एक छोटंसं गार्डन आहे आणि तिथं रामकृष्ण परमहंस आणि स्वामी विवेकानंद यांची मूर्ती आहे. आता आपण तिथं जाऊन बघूयात. आणि आज नाशिकमध्ये सकाळी पाऊस पडला होता म्हणून इथं थंड सुद्धा वाटतंय आणि इथं ग्रास सुद्धा आहे, त्यामुळे अजून फ्रेश आणि थंड वाटतंय. समरमध्ये नाशिकमध्ये थंड वाटतंय. मित्रांनो, अशा प्रकारे आपण सकाळी संडेला इथं या मंदिरात आलो. खूप पॉझिटिव्ह फिलिंग आणि पॉझिटिव्ह एनर्जी सुद्धा भेटली. तर असेच व्हिडिओ तुम्हाला मी देत राहील. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.